Shree Swami Samarth. बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यात खूप उलथापालथ झालेली आहे. खूप काही गोष्टी ह्या तुझ्या जीवनात घडून गेलेल्या आहेत. खूप साऱ्या दुःखांचा, अपमानांचा सामना तुला करावा लागलेला आहे. तुझे दुःख, तुझे त्रास, कष्ट या ब्रह्मांडाला सहन झाले नाही, तेव्हा या ब्रह्मांडाने वेळेचे चक्र फिरवून तुला त्या दलदलीतून सुखरूप बाहेर काढले. एक नवीन आयुष्य दिले, जीवन दिले. बाळा, तुझ्यासोबत या ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी आहेत. तुझी मदत या शक्तींनी केली, कारण तुझा जन्म हा एका मोठ्या उद्देशासाठी झालेला आहे. तू कोणी सामान्य आत्मा नाहीस. तुझे मोठे ध्येय तुला गाठायचे आहे. आजपर्यंत तुमच्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी, ज्या काही वाईट घटना घडल्या त्या सर्व तुमच्याच कर्मांची फळे असतात आणि तुमची कर्मे ही तुम्हालाच भोगून संपवायची असतात आणि तू ते भोग भोगून संपवलेले आहेस. तुझ्या आयुष्यात आजपर्यंत ज्या काही गोष्टी घडल्या त्या गोष्टी घडण्यामागे तुझेच भले होते. तुझ्याच भल्यासाठी त्या सर्व गोष्टी, त्या सर्व घटना ह्या घडलेल्या आहेत आणि हे तुला आता लवकरच समजेल. तुझा जन्म हा नुसता अन्याय सहन करण्यासाठीच किंवा रडत बसण्यासाठीच झालेला नाही. तुझ्या जन्माचे उद्देश खूप वेगळे आहे. तू कोणी साधी आत्मा नाहीस, एक पवित्र, एक दिव्य आत्मा आहेस. दिव्य आत्मा ही लोककल्याणासाठीच या पृथ्वी तलावर जन्म घेत असतात. तू तुझे जे वाईट कर्माचे वर्तुळ होते ते पूर्ण केलेले आहेस आणि आता तुला आम्ही पुढचा मार्गही दाखवलेला आहे. त्या मार्गावर चालून तुला इतर लोकांना दुःखातून, कष्टातून बाहेर काढायचे आहे. बाळा, हे सर्व तुला माहिती आहे, याची जाणीवही तुला झालेली आहे, पण तरी देखील तुम्ही तुमच्या उद्देशाकडे, तुम्ही तुमच्या ध्येयाकडे जसे हवे आहे तसे लक्ष देत नाही, मनापासून प्रयत्न करत नाही. हे आम्ही पाहत आहोत. आम्ही तुम्हाला त्या काळ्या दलदलीतून बाहेर काढले तरी अजूनही तुम्ही त्या भूतकाळाच्या आठवणीतच रमत आहात. त्या वाईट आठवणीतून बाहेर पडण्याचा पूर्ण प्रयत्नच तुम्ही करत नाही आहात.
बाळा, असे करून कसे काय चालणार? तुम्हाला माहिती आहे की तिथे त्या वाटेवर खूप काटे आहेत, खूप मोठा खड्डा आहे आणि तरी देखील मुद्दामून तुम्हाला त्याच काट्यांवर चालायची स्वप्ने तुम्ही पाहत आहात. स्वतःहून त्या खड्ड्यात उडी टाकण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. हे पूर्णपणे चुकीचे आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परमेश्वरसुद्धा त्याचीच मदत करत असतो ज्याला मनापासून काहीतरी चांगले बनायचे असते, काहीतरी चांगले करायचे असते, ज्याला चांगले आयुष्य जगायचे असते. तुम्ही सध्याला जसे वागत आहात ते पाहून आम्ही तुमच्यावर नाराज होत आहोत, कारण तुमच्या जीवनाचे एक सुंदर खूप मोठे असे ध्येय आहे. तुमच्यासमोर एवढे चांगले भविष्य समोर तुमची वाट पाहत उभे असताना ही तुमची नजर नेहमी त्या दलदलीकडेच पाहत असते. हे पूर्णपणे चुकीचे आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही घडले ते घडणे खूप गरजेचे होते आणि त्यातच तुझे भलेही आहे. ही गोष्ट लवकरात लवकर तू मान्य कर, कारण तुम्हाला आज जे स्वतंत्रतेचे आनंदाचे जीवन मिळालेले आहे ते आमचा तुम्हाला मिळालेला आशीर्वाद आहे आणि तुम्ही आमच्या आशीर्वादात खुश नाही हे पाहून आम्हाला खूप दुःख होत आहे. याने तुमचा आमच्यावर विश्वास नाही हेच तुम्ही सिद्ध करत असता. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला तुझे ध्येय विसरून चालणार नाही. तुझ्या मुळांना तू घट्ट पकडून ठेव. तुझ्या मुळांना जर तुम्ही असे सोडून जाण्याचा प्रयत्न कराल तर त्यात तुमचे खूप मोठे नुकसान आहे हे लक्षात ठेवा. तुझ्या जन्माचे ध्येय, तुझ्या जन्माचे उद्दिष्ट, कर्तव्य तुला विसरून चालणार नाही. बाळा, स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि हे जे तुझे मन आज भटकत आहे त्या भटकत्या मनाला स्थिरता दे. तुमचे भले कशात आहे ते ओळखायला शिक. तुझ्या मनात जे भावनिक वादळ उठलेले आहे ते भावनिक वादळ शांत करण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे नामस्मरण.
बाळा, नामजप कर. तुझ्या मनातील ते वादळ या नामस्मरणाने शांत होऊन जाईल. आणि ज्या वेळेस हे वादळ शांत होईल, त्या वादळाचा गाळ खाली तळाशी जाऊन बसेल, तेव्हाच तुला तुझ्या मनाच्या तळाशी असलेले ते मौल्यवान रत्ने तुला दिसू लागतील. ही मौल्यवान रत्ने तुला मिळालेली आहेत, कारण तू खूप भाग्यवान आहेस. तू खूप पवित्र अशी एक आत्मा आहेस. जोपर्यंत तू तुझ्या जन्माचे तुझे जे ध्येय आहे ते पूर्ण करत नाही, मनापासून प्रामाणिकपणे प्रेमाने तुमचे जे कर्तव्य आहे ते पूर्ण करत नाही, तोपर्यंत ती मौल्यवान रत्ने तुम्हाला कशी काय मिळणार? बाळा, तुमच्या जीवनातील हा खूप महत्त्वाचा टप्पा तुम्ही पार करत आहात. हा टप्पा जर तुम्ही प्रामाणिकपणे कर्म करून जर पूर्ण केलात तर तुमच्या जीवनात या ब्रह्मांडाचा, या निसर्गाचे आशीर्वाद खूप बरसणार आहेत, हे लक्षात ठेवा. एकदा का ही शेवटची तुमची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झालात तर तुमचे भाग्य खूप उजळणार आहे. आमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुझ्या सगळे मनासारखेच होणार. बाळा, आम्हाला तुमची परीक्षाही घ्यावी लागते, कारण आम्ही पाहत असतो की आमचे एवढे मोठे आशीर्वाद घेण्यासाठी खरंच तुम्ही पात्र आहात की नाही, हे आम्हाला पाहायचे असते. बाळा, तू तुझ्या जीवनातील सर्व परीक्षा ह्या खूप चांगल्या रीतीने पास केलेल्या आहेस. आता ही शेवटची आणि महत्त्वाची परीक्षा आहे आणि ही परीक्षा जर का तुम्ही छान रीतीने पास झाला तर तुमच्या जीवनाचे कल्याण होण्यापासून कोणीच अडवू शकत नाही, हे लक्षात घ्या. बाळा, तू स्वतःवर थोडे जास्त लक्ष दे. तुझ्या मनावर खूप जास्त लक्ष दे. तुझ्या मनाला तुझ्या ताब्यात ठेव. मनावर काम कर, नामजप कर. तुझे मन तुझ्या ताब्यात राहील. तेव्हाच तुला कळेल की तुझ्याबरोबर आजपर्यंत ज्या काही घटना घडल्या त्या सर्व तुझ्या भल्यासाठीच होत्या. जे लोक तुझ्या आयुष्यातून निघून गेले ते लोक तुझ्या आयुष्यातून जाण्यातच तुझी भले होते हे तुला कळेल. त्या गोष्टी घडण्यातच तुझे कल्याण होते. बाळा, तू भिवू नकोस. आम्ही तुला योग्य तो मार्ग नक्कीच दाखवू. तुला योग्य त्या मार्गावर आम्ही नक्कीच घेऊन जाऊ. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Swami भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.